Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढवणार, आरपीआय आठवले गटचा इशारा. पक्ष नेतृत्वाने स्थानिक स्तरावरून निवडणुका लढवण्याच्या दिलेल्या सूचनेनुसार आगामी जत नगर परिषदेसह सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढवून आमची ताकद दाखवून देणार, असा ठाम इशारा Republican Party of India Athawale गटचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिला. संजय कांबळे म्हणाले, नगर परिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच आम्ही स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यानच्या काळात अनेकांनी आमच्याशी संपर्क साधला असून जत नगर परिषदेत नगराध्यक्षासह अकरा प्रभागामधून उमेदवारीसाठी इच्छुकांची विचारणा होत आहे. त्यांनी पुढे सांगितले की पक्षातील सर्व कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करून जत नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी पक्षाचे जत तालुका अध्यक्ष संजय मल्लप्पा कांबळे यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. कांबळे म्हणाले, ग्रामपंचायत सरपंच असताना जत शहरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली होती. त्यावेळी मी अठरा टँकरच्या माध्यमातून शहरातील पाण्याची समस्या दूर केली. तसेच पोलीस लाईन ते डॉक्टर आरडी हॉस्पिटल या रस्त्यावर खड्ड्यांमुळे अपघात होत असल्याने आम्ही छत्रपती संभाजी महाराज चौकात खड्ड्यात वृक्षारोपण करून प्रशासनाचे लक्ष वेधले. परिणामी रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. पक्षाच्या माध्यमातून जत शहरातील विविध समस्यांचा सातत्याने पाठपुरावा करून त्या मार्गी लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व जत नगर परिषद निवडणुकांमध्ये दलित समाजातील सर्व पक्ष, संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून एकच उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असेही कांबळे यांनी स्पष्ट केले. त्यांनी पुढे सांगितले, भाजपचे विधानसभा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या विजयात आमचा मोलाचा वाटा आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही जत नगराध्यक्षपदासह नगर परिषदेतील अकरा प्रभागामधील तेवीस जागांसाठी निवडणूक लढवणार आहोत. या पत्रकार परिषदेस रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, जत तालुका अध्यक्ष संजय मल्लप्पा कांबळे, हर्षवर्धन संजय कांबळे, प्रशांत ऐदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.